जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज, राजू शेट्टी यांचं म्हणणं. हेरवाडमध्ये भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती प्रतिष्ठापना. भगवान गौतम बुद्धांनी जगाला शांततेची शिकवण दिली आहे. बाबासाहेबांचे संविधान भगवान गौतम बुद्धांच्या विचारांचा वारसा आहे. सध्या जगात याना त्या कारणासाठी युद्धाच्या माध्यमातून मोठी अराजकता माजली आहे. त्यामुळे जगाला सध्या युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे, असं प्रतिपादन माजी खासदार राजू शेट्टी यांनी केलं आहे. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना समितीच्या वतीने बुद्ध जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक व तथागत गौतम बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. सकाळच्या सत्रात गावातील प्रमुख मार्गावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. यानंतर माळभाग या ठिकाणी ध्वजारोहण व मूर्तीपूजन माजी खासदार राजू शेट्टी यांच्या हस्ते करण्यात आलं. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. दरम्यान यावेळी समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. माळभाग येथे उभारण्यात आलेल्या या समाज मंदिरासाठी शिरोळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध झालाय. यासाठी हेरवाडचे माजी सरपंच सुरगोंडा पाटील व माजी उपसरपंच अमोल कांबळे यांनी पाठपुरावा केला होता. यावेळी बोलताना ते म्हणाले, समाजात आपण जगत असताना नुसती मंदिरे बांधून उपयोग नाही, तर महामानवांच्या विचारांचा वारसा जोपासून त्यांचे विचार डोक्यात घेणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला संविधान देऊन मोठे उपकार केलेत. त्यांच्या उपकारांची परतफेड त्यांच्या विचारांचा वारसा जोपासून प्रत्येकाने करावं, असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी बोलताना दत्तचे चेअरमन गणपतराव पाटील म्हणाले, भगवान गौतम बुद्धांचे आचार विचार सर्वांनी जोपासणं गरजेचं आहे. जगात शांतता राखण्यासाठी गौतम बुद्धांच्या विचारांची गरज आहे. हेरवाड येथे गौतम बुद्ध यांची मूर्ती प्रतिष्ठापना करून हेरवाड गावाने सर्वांना शांततेचा संदेश दिलाय. यावेळी दलित मित्र अशोकराव माने, सरपंच रेखा जाधव, दिलीप पाटील, वसंतराव देसाई, माजी पंचायत समिती सभापती सुवर्ण अपराज, माजी सरपंच सुरगोंडा पाटील, राजू आवळे, सचिन पाटील, सुकुमार पाटील, बंडू पाटील, संतोष भुयेकर, बंडू बरगाले, अनिता कांबळे, सीमा बरगाले, तंटामुक्त अध्यक्ष सुभाष देबाजे, सागर पाटील, विशाल कांबळे, प्रकाश कांबळे, मारुती थरकार, अमोल कांबळे, संजय कांबळे, चिदानंद कांबळे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, पदाधिकारी व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक ॲडव्होकेट अनिरुद्ध कांबळे यांनी केलं.